नमस्कार मित्रांनो, आज आपण एक ऐतिहासिक घटना जाणून घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला, हा निर्णय त्यांनी का घेतला, यामागील कारणे आणि या निर्णयाचे परिणाम यावर सविस्तर चर्चा आपण करूया. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, काही प्रश्न तुमच्या समोर मी नक्कीच मांडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडून हा बौद्ध धर्मच का स्वीकारला, त्यांच्या या निर्णयामागील तत्त्वज्ञान आणि कारणे कोणती होती हे आपण समजून घेतले आहे का? तर सर्वप्रथम आपण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनचा दिवस लक्षात ठेवायला हवा. याच दिवशी नागपूर येथे डॉक्टर आंबेडकर यांनी त्यांच्या अनुयायांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. ही घटना भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाची घटना आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचे विषय मी मांडत असतो. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, चला आता पुढे जाऊया. मित्रांनो, बौद्ध धर्म स्वीकारण्याची नेमकी कोणती कारणे होती? तर सामाजिक विषमता आणि अस्पृश्यता. डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्मातील अस्पृश्यता आणि जाती व्यवस्थेला विरोध केला. त्यांच्या मते ही व्यवस्था सामाजिक विषमता वाढवते आणि त्यामुळे दलित समाजाची प्रगती होऊ शकत नाही. मानवता आणि समानता. बौद्ध धर्म मानवता, समानता आणि बंधुता यावर आधारित आहे. डॉक्टर आंबेडकरांना ही मूल्य आपल्याला आणि आपल्या समाजाला उन्नत करण्यासाठी उपयुक्त वाटली. बुद्धांची शिकवण. गौतम बुद्धांच्या शिकवणीने त्यांना अत्यंत प्रभावित केले. विशेषतः बुद्धांची चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग हे जीवनाचे तत्त्वज्ञान त्यांना मान्य होते. धार्मिक स्वातंत्र्य. डॉक्टर आंबेडकरांनी धार्मिक स्वातंत्र्य आणि व्यक्तीच्या हक्कांचा प्रचार केला. त्यांच्या मते प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्माचा निवडण्याचा अधिकार असावा. तज्ज्ञांचं मत काय आहे तर पहा, प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टर सुरेंद्र आंबेडकर सांगतात की डॉक्टर आंबेडकरांचा हा निर्णय त्यांच्या दीर्घकाळाच्या चिंतनाचा परिणाम होता. बौद्ध धर्माची अशी कोणती वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाच धर्म स्वीकारला? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत, काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ पूर्णच ऐका. अहिंसा. बौद्ध धर्म अहिंसेला प्राधान्य देतो. हिंसा न करण्याचा संदेश हा मुख्य तत्व आहे. समता. बौद्ध धर्मामध्ये सर्व माणसांना समान मानले जाते. जात पात रंग या कोणत्याही फरकांवर आधारित मतभेद केला जात नाही. ध्यान आणि साधना. बौद्ध धर्म ध्यान आणि साधनेवर भर देतो. मनशांती आणि आत्मिक विकास हे यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे. बुद्धांची शिकवण. चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग आणि प्रतीत्य समुत्पाद ही बौद्ध धर्माच्या मुख्य तत्वांमध्ये येतात. बौद्ध धर्माची जागतिक स्तरावर आजच्या तारखेला सांख्यिकीय माहिती काय आहे? मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडत आहे, काळजीपूर्वक ऐका. भारतामध्ये भारतामध्ये बौद्ध धर्माचे अनुयायी एक पॉईंट पाच टक्के आहेत. थायलंडमध्ये बौद्ध धर्माचे अनुयायी चौऱ्याण्णव टक्के आहेत.
श्रीलंकामध्ये सत्तर टक्के लोक बौद्ध धर्माचे अनुयायी झालेले आहेत. म्यानमार म्यानमारमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के लोक बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. या घटनेमधून आपण कोणता बोध घ्यायचा आहे? तर मित्रांनो, डॉक्टर आंबेडकरांनी घेतलेला हा निर्णय आपणास एक मोठा बोध देतो. सामाजिक न्याय, समानता आणि समानतेबरोबरच मानवतेचे मूल्य आपल्या जीवनात कसे आणता येईल हे आपण यातून शिकू शकतो. आपण सर्वांनी डॉक्टर आंबेडकरांच्या या ऐतिहासिक निर्णयातून प्रेरणा घ्यावी. त्यांनी दाखवलेल्या मार्गाने जात पात भेदभाव न करता सर्वांना समान मानण्याचा प्रयत्न करूया. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्यासाठी उघडलेल्या या नव्या वाटेवर चालत आपण एक सुंदर समाज घडवूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बौद्ध धर्म स्वीकारण्यामागील कारणे आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाची थोडक्यात चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.